नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 62 वर्ष करण्याबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सोशल मीडियावर अनेक बातम्या येत होत्या, ज्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष 62 वर्ष करण्याचे बोलले जात होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत खासदारांनी प्रश्न उपस्थित केला. श्री राम भुवाल निषाद आणि श्री BP Manik Tagore यांनी लोकसभेत सरकारला प्रश्न विचारला, प्रधानमंत्री हे सांगण्यात आनंद होईल का, वाढत्या पेन्शनच्या ओझ्यातून तत्काळ दिलासा मिळावा म्हणून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष 62 वर्ष करण्याचा सरकार विचार करीत आहे का? तर तसे असेल तर त्यांचे तपशील काय आहे आणि त्यांची अंमलबजावणी कधीपासून होण्याची शक्यता आहे? यासोबत त्यांनी विचारले की किती केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या वाढीव वयाचा फायदा होईल आणि त्यांच्या पेन्शन फंडावर अंदाजे आर्थिक परिणाम काय होईल? यानंतर त्यांनी विचारले की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयातही अशीच वाढ करण्याचा विचार केला जाईल का, नाही तर त्यांची कारणे काय? त्यानंतर त्यांनी विचारले की कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 2 वर्षाच्या सेवेचा आर्थिक फायदा कसा होईल आणि या संदर्भात त्याची एकूण पेन्शन फंडात अंदाजे किती वाढ होईल? कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्त वेतन मंत्रालयाचे राज्यमंत्री आणि प्रधानमंत्री कार्यालयाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी याला उत्तर दिले की केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत कोणतीही कल्पना नाही. डॉक्टर जितेंद्र सिंग म्हणाले की निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सोशल मीडियावर खोट्या बातम्या पसरवल्या जात आहे, ज्याचा सरकारने इन्कार केला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षांहून 62 वर्ष करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही. केंद्रात अशी कोणतीही कल्पना नसताना राज्यामध्ये वय वाढवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. धन्यवाद.